ज्यांनी ऐका, ज्यांनी ज्यांनी यांना परवानगी दिली, ग्रामपंचायत असू कुणी असू, त्यांनी यांची भरपाई त्यांच्याकडून घ्यायची. गाव आणि ग्रामपंचायत देणार नाही.
यांनी गावाला विचारून परमिशन दिली नाही.
घेतलं का? नाही घेतलं.
आता ग्रामपंचायतीत जवळजवळ सर्वांना माहित होतं, कुणालाच माहित नव्हतं की यांनी परमिशन दिली.
हा, आज आमच्या गावात कोण बेवडे?
ज्यांनी परमिशन दिली ना तो पैसे भरेल.
महाराज लोक बोलतात ते म्हणतात बेवडे.
कोण म्हणलं गांजाचा
गाव
हा, कोण कुठं
धंदा चालतोय?
गांजाचा धंदा चालतोय, नाव तर बंद करून टाका.
चालतोय त्यांना म्हणा दाखवा
त्यांनी दाखवून द्यायचं कुठं गांजा
गांजाचा धंदा कुठं चालतो दाखवून द्यावं ना त्यांनी.
कुठं गांजा चालतोय.
कुठं
आणि काही झालं तर आता हे कला केंद्र आम्ही होऊन देणार नाही.
आमचा प्रखर, आमच्या गावकऱ्यांचा प्रखर विरोध आहे
जो ठराव दिलेला आहे, ठरावच
यांची
कला केंद्राला.
अनलिगल दिलेला होता.
आणि ज्यांनी गावाला अंधारात ठेवून ज्यांनी परमिशन दिली ना तो भरून देईन पैसे.
भरपाई ज्यांचा ठराव घेतलाय त्यांच्या कोणी भरपाई घ्यावा. हा,
गाव कशाला देईल?
वाणी साहेब, हा ऐका, वाणी साहेब, वाणी साहेब, ज्या माणसाने यांना परमिशन दिलंय ग्रामपंचायतचा ठराव मंजूर न करता, ठराव न घेता, अशा लोकांनी ज्यांनी हे पास करून दिले यांना, त्या या लोकांनी, ह्या म्हणजे हे मुसळे का कुसळे का आडनाव त्यांचं, त्यांनी त्यांच्याकडून भरपाई घ्यायची.
हो, काही संबंध नाही.
गाव त्याला जिम्मेदार नाही. गावाला फक्त एकच आहे कला केंद्र आमच्या गावात नको.
आज ती बाई आज आमच्या गावात सगळे बोलतात ग्रामसभेत, ती म्हणते बेवडे आहेत. मग ती काय समजते स्वतःला, बेवडे आहेत का? माळीवाली लोक बोलतात आणि ती म्हणते बेवडे. हा, मग हे गाव कॅच करायला लागलेली, आम्ही होऊन देणार नाही.
गावाला सॉरी.
आणि तिची भरपाई लागती, ज्यांनी ठराव दिलाय त्यांच्याकडून तिने भरपाई घ्यावा. एवढं आम्हाला म्हणायचे.
ज्यांनी ठराव दिलाय त्यांनी.
गाव सगळं आणणार ते कोणाला काही माहित नव्हतं, माहित
गावाला कुणालाही माहित नसताना हा
गावाला फक्त एक महिन्यापूर्वी
नव्हतं.
ठराव दिलेला आहे.
ही गोष्ट माहीत झाली व्हॉट्सअपच्या
या ठराव
आणि परत जर आमच्या गावातल्याला ती बेवडं म्हणली तर आमच्या इतकं वाईट नाही खपून घेणार नाही.
माध्यमातून.
किती वेळा म्हणलं, किती ते बेवडा म्हणलं, गांजा पिऊन येते म्हणलं, मग आतापर्यंत गप्प होते सगळे. कुणी बोलला का?
त्याला तरी म्हणणं आपण ऐकून घेतलं ना, पण विषय
हा, विचारा तिला, हा विचारा, विचारा ना तिला, म्हणा तो तिला बोलला ते सांग.
गावामध्ये गांजा कुठं चालतो ते विचारा.
गाव जरा गाव बदनाम करायचं लक्ष नाही काय?
हा,
नाही नाही, त्या मॅडमला विचारा, या गावामध्ये गांजा कुठे आहे?
ती धडधडीत आता आमचे ऐका,
पैसे त्याचा बोला चला. आम्ही तर मुंबईवरून आलोय, कधीच नाही इथे.
आमचे सगळे मालकरी लोक आहे. तुम्हाला कोणी पेलेलं वाटलं का इथं? ती बाई धडधडीत आळ करते का?
आले का, दिसले का कोणी इथे?
सगळे पेलेली. आणि आमच्या इथं दारूचा कोणाला ठरावही नाही, परवानाही नाही. ते सगळं खोटे बोलती.
तिचं म्हणणं काय आहे, मी जेवढे परवाने काढण्यासाठी खर्च केलाय, म्हणजे कोणाला कोणाला तिने पैसे दिले, ती म्हणते गावाने द्यायचं, ज्याला दिलंय तिने तिच्याकडे मागायचं, ज्याला दिलंय तिने तिच्याकडे मागायचं.
गावाला काही गरज नाही. हा, तिच्या ज्याला ज्याला तिने हा
आता ऑल एवढ्या माणसामध्ये परत बोलणार नाही.
त्यांचा खर्च होणं साहजिकच आहे, पण ज्यांना त्यांनी पैसे दिले त्यांच्याकडून खर्च घ्या ना तुम्ही.
ज्यांनी ऐकाय, ज्यांनी पैसे घेतले त्याची परमिशन ज्यांनी दिली ना त्यांचे नाव पैसे
गावाचा काय संबंध आहे त्यांच्याशी? गाव फक्त, गावाला फक्त कला केंद्र नको.
हा बस, आम्ही होऊन देणार नाहीये. तिला म्हणा तुला काय करता येईल ते कर, हे शक्य नाही. अख्खं गाव तू अख्खं गाव बेवड्यात काढी ती, तू काय शानी?
आमच्या गावात कला केंद्र नको म्हणजे नकोच.
हा, अख्ख्यांना.
आम्हाला कळत नाही का कला केंद्रात काय चालते? जरा हे तुळजाभवानीचा शिक्का आला का त्याला? काय सांगते आम्हाला? तू काय आला सांगते मला? सगळं करून चुकलोय आम्ही.
काय आलं गुडघ्याला? काय आले? हो, गुडघ्याला काय आलं?
कला केंद्र बोलले तुळजाभवानीला मागे लागले ते सगळे.
काय झालं?
तिघ जण होतो मी, दारू पेलो, त्यांनी मला एका खोलीत नाही.
कशामुळं? ते दारू पेले होते.
हा, अगं लाच गाणं चालते. आम्ही पहिल्यांदाच गेलतो पाहायला म्हणून.
असं ना, गुडघा ओपन करून दाखव, बाकी नको सांगू.
तिथं काही नाही हे म्हणतात काय चालते तिथं. ये ना एखादा प्याला बिला का त्याला मारा आणि चालते, काही चालेल. चांगला अनुभव घेतला आम्ही.
कला केंद्र बंद करण्याचा निर्णय ग्रामसभेत झालाय, काय तुमची भावना?
बोला ना.
बोलता येत नाही?
येते ना.
काय ते
बरोबर आहे, बंद करायलाच पाहिजे.
निर्णय योग्य झाला?
हा, झालंय, व्हायलाच पाहिजे बंद.
कला केंद्र बंदचा निर्णय झालाय, निर्णय योग्य.
हा, झालाय.